अर्जुना, जेव्हा मातीमध्ये पाणी मिश्रित केल्या जाते तेव्हा त्या मातीचा ओलसरपणामुळे त्या मातीतून कच्ची भांडे एक माठ निर्मित केल्या जाऊ शकते. जोपर्यंत तो माठ कच्चा आहे तोपर्यंत त्या माठातील माती परत मातीत म्हणजे पृथ्वीमध्ये मिश्रित केली जाऊ शकते. पण ते कच्च्या मातीचे माठ जर एकदा भाजले तर तो भाजलेला माठ पूर्णपणे पाणी साठवण्यासाठी तयार होईल, पण तो भाजलेला माठ म्हणजेच ती भाजलेली भांडी परत ह्या पृथ्वीमध्ये मिश्रित केल्या जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे अर्जुना, माझे शुद्ध चैतन्य.